नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. Upasana Geet Gayan अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. कार्यक्रम ऐकून झाल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उपवाससमय, उत्तम शुक्रवार आणि येशूचं पुनरुत्थान या सणांद्वारे मोठ्या भक्तिभावानं आपण आपल्या उपासनेत परमेश्वराच्या प्रीतीचं स्मरण केलं. परमेश्वर पित्याची मानवावरील प्रीती किती अगाध आहे हे पुन्हा पुन्हा अनुभवलं. पण इथंच थांबून चालण्यासारखं नाही. खुद्द परमेश्वरानं एवढा मोठा असा हा त्याग का केला यावर मनन चिंतन करून आपण सैतानी विचारांपासून अलिप्त दूर राहिलो आणि प्रभू येशूवरील विश्वासात स्थिर राहून त्याच्या आज्ञा अंगीकारून त्यानं दाखवून दिलेल्या माणुसकीप्रमाणे धार्मिक जीवन जगण्याच्या प्रयत्नात राहिलो तरच आपण शाश्वत जीवनाची आशा धरावी. केवळ तोंडदेखली धर्मसेवा, धार्मिकता आणि कर्मकांड यांचा काहीही उपयोग होणार नाही. प्रत्येक विश्वासी ख्रिस्ती माणसानं ईश्वराची ही महान प्रीती कायम लक्षात ठेवून आणि प्रामाणिक असा नम्र भक्त होऊन जनसेवा आणि निस्वार्थपणे सुवार्ता गाजवल्याशिवाय तरणोपाय नाही हे लक्षात असू द्यावं. मानवाच्या तारणासाठी परमथोर परमेश्वरानं योजलेला यज्ञ प्रभू येशूनं कसा पार पाडला हे कायमस्वरूपी आपण मनोमनी ठसवायला हवं. खरं ख्रिस्ती जीवन यातच सामावलेलं आहे. तारण प्राप्ती यातच आहे. अनेकांना हे पटलं, भावलं. तसंच कविवर्य टिळकांनाही ते मनापासून पटलं, भावलं. ईश्वरी प्रेरणेनं एका काव्यात म्हणूनच मोठ्या विश्वासानं ते म्हणतात, पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी. उपासना संगीत क्रमांक एकोणऐंशी वरील हे भक्तिगीत समूह स्वरात सादर करत आहेत Upasana Geet Gayan Abhiyaan Pune येथील गानवृंद. चला तर ऐकूयात प्रभू येशूनं मानवाच्या तारणासाठी केलेल्या आत्मबलिदान विषयावरील भावपूर्ण असं हे एक गीत.